नहीं मिलल है एकरा।
यहाँ मेरा पहला बार वोटर आईडी कार्ड आया, देख सकते हैं। और हम पहली बार वोट दिए, पता है किसको? बीजेपी को। आप किसको दिए हैं? बोलिए, आप किसको दिए हैं? बीजेपी को। आप किसको दिए हैं?
बीजेपी को।
हमारा नेता कैसा हो? मोदी जैसा। मोदी जैसा हो, बस।
मित्रांनो, बिहार विधानसभेची निवडणूक पार पडली, त्याचे रिझल्ट आले आणि परिणाम जबरदस्त असे आले, धडाकेबाज असे आले. जी सुनामी हरियाणामध्ये दिसली, जी सुनामी महाराष्ट्रात दिसली, अगदी तशीच सुनामी, तीच वेव, तीच लाट बिहारमध्ये रिपीट झालेली. nitishkumar यांच्या अँटी इन्कम्बन्सीला, नितीश कुमारचं वाढलेलं वय, त्यांचा कारभार, त्यांचा पलटूपणा, या सगळ्या गोष्टींच्या ज्या नाराज असण्याच्या ज्या बाता चालू होत्या त्यांना अक्षरशः पायाखाली तुडवत एनडीए ने प्रचंड बहुमत मिळवलेलं आहे आणि या बहुमत अतिशय आनंदाचं, उत्साहाचं असं वातावरण आहे. पण एक प्रश्न उभा राहतो, हे जे प्रचंड असं बहुमत मिळालेलं आहे हे फक्त लोकल बिहारसाठीच आहे? हाच पॅटर्न पुढे दोन हजार सत्तावीस मध्ये उत्तर प्रदेश निवडणुकीमध्ये देखील दिसून येईल. दोन हजार सत्तावीसच्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीचा रोडमॅप इथूनच सुरू होतोय की काय, हा प्रश्न पडावा. सोबतच आता पुढच्या महिन्यात ज्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये देखील याचा किती परिणाम होईल, किती फरक पडेल, हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओतून थोडक्यात बिहारच्या निवडणुकांचं ज्याचं किंवा रिझल्टचं आपण विश्लेषण करूया. थोडेसे आकडे, थोडासा डेटा आणि थोडासा गेम समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मतदारांच्या मनात नेमकं काय चाललंय, आरजेडी आणि काँग्रेसचा प्लॅन कुठं फसला, कुठं फिसकटला, इतकं प्रचंड असं बहुमत कसं काय मिळालं, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
सब आइए, लेकिन हम देंगे मोदी के वोट।
अरे कुछ कर दिया है क्या मोदी ने? सुन जाइए।
हमारा भेजा घुमा दिया है।
आपको क्या लग रहा है, लालू यादव?
नहीं, मोदी सरकार, nitishkumar.
तो एक बार लालू यादव को दे दीजिए।
नहीं देगा।
काहे नहीं दीजिएगा?
नहीं देगा।
चुनाव के दौरान अगर दूसरे पक्ष के लोग ये पैसा अगर देना शुरू कर दें या
नहीं लेंगे, नहीं लेंगे, झाड़ू मार के भगाएंगे उनको। हम बोले कि झाड़ू मार के भगाएंगे, लेकिन उनके नाम पर वोट नहीं करेंगे। जब वोट करेंगे तो मोदी जी के नाम पर, जब वोट करेंगे तो nitishkumar जी के नाम पे।
हम लालू का नहीं जानता।
तेजस्वी बाबू के?
उनको का नहीं जानता।
राहुल गांधी?
वो तो राहुल गांधी के तो बिहार में चर्चे नहीं थे।
चर्चे?
गरीब आदमी मोदी के साथ रहेगा।
मोदी के साथ रहेगा।
हाँ। कोई
आपका ठेला है?
हाँ।
आप चलाती हैं?
जी सर।
मोदी को वोट का
बिजनेस तो वह करवाया है ना।
बिजनेस करवाया?
हाँ। वह करवाए।
नरेंद्र बाबू बनलै ने सरकार, तब से घरमे सुतै छी नीचे से, आ नहि तऽ हर बाप हमर बेटा उन्ने गेलै, हमरा पति वहाँ गेलै, मारि देलकै, काटि देलकै।
मोदी जो है दो हज़ार सत्रह से हम लोगों को जो खिला रहा है, घर परिवार देख, देख रहा है, तो आज जब कांग्रेस पच्चीस सौ दे रहा है तो उसके उसके लेने से क्या फायदा? नहीं लेंगे हम लोग, नरेंद्र नहीं।
अब मना को एक बार थूक फेंक देंगे पच्चीस सौ का, पच्चीस हजार भी देगा, नहीं लेंगे, नहीं लेंगे, नहीं लेंगे।
आज मैं बहुत खुश हूँ, आज व्रत भी की हुई हूँ।
प्रधानमंत्री दिखे अभी?
हाँ, अभी देखे, एकदम आज साक्षात देखे, सही में एकदम पहली बार देखे, एकदम राम जी जैसे लग रहे थे। भारत माता की जय, मेरे राम जी आए। अयोध्या जैसा आज पटना लग रहा है।
हम कंगुरिया उंगली चीर करके आपको खून हम बहा देंगे आपके कारण, मोदी के लिए चीर के चीर देंगे।
मोदी के लिए, उंगलियां चीर के
बबुआ हो, अब का हम कहीं तारा के हमनी के आपन बेटा अपन सौआ नहीं देखावत, ई तो मानल बात बा। आ मोदी जी दे देता ना तो कोनो चीज किन के आदमी खा लेता तो कितना दिल खुश हो जाता। सारा आशीर्वाद मोदी जी का लगे।
तेरा करोड लोकसंख्येच्या बिहारमध्ये एनडीए ला सत्तेचाळीस टक्के मतं मिळाली. आरजेडी आणि काँग्रेस हे महागठबंधन त्यांच्या सोबतचे जे लोक आहेत, ही लोक वोट चोरीचा दावा करत राहिली आणि कोणत्याही पुराव्याशिवाय, कोणत्याही डेटाशिवाय यांचं वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी चालू होतं. राहुल गांधी यांना कितीतरी पत्रकारांनी सजेशन देखील दिले होते, आपण कोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा, ते काही गेले नाही. आणि ईव्हीएम मधून आलेला डेटा स्पष्ट आहे, मतदारांनी नितीश बाबूच्या सुशासनाला निवडलेला आहे. आठवतंय दोन हजार वीस मध्ये दोन हजारचा ट्विस्ट, रोटी कपडा और मकान, त्यांनी त्यावेळेस जो फॉर्म्युला चालला होता आणि जंगलराज विरोधी वक्तव्य, तर ही सगळी गोष्टी रिपीट झालेली आहेत. एनडीए ने अगदी दोनशे प्लस, दोनशे त्रेचाळीस मधून दोनशे प्लस सीट्स मिळवलेले आहेत. विरोधक दावा करतच राहिले की मतमोजणीमध्ये आणि ईव्हीएम मध्ये गोंधळ होत होता, घोळ होत होता. वास्तविकता ही होती की मतदारांनी मोदी लाटेला जास्त प्रेफर केलं. जेन झी ज्यांना राहुल गांधी जागृत करण्याचा प्रयत्न करत होते, वारंवार जागवण्याचा प्रयत्न करत होते, त्यांनी राहुल गांधींना ठेंगा दाखवला. तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि हे समोर येणारा चार्ट बघा, आपल्याला लक्षात येईल की कोणत्या पक्षाला किती प्रमाणात कशा पद्धतीने मतं पडलेली आहेत. महागठबंधन, आरजेडी आणि काँग्रेस सोबतचे जे बाकीचे लोक होते, विरोधी पक्ष नेते, पक्ष, त्यांनी रान उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण शेवटी त्यांना मिळाले एकोणतीस टक्के. एकोणतीस टक्क्यांवर इंडिया आघाडीला समाधान मानावं लागलं. महाराष्ट्र, हरियाणा, दिल्ली आणि आता बिहार या चारही राज्यांमध्ये बीजेपीला मोठा बूस्ट मिळालेला आहे आणि हा मिळालेला बूस्ट याचा मोरल फायदा त्यांना मुंबईमध्ये होईल. कसा होईल यावर देखील आपण बोलूया. राहुल गांधींची स्ट्रॅटर्जी मात्र पूर्णपणे फेल गेलेली आहे. त्यांचं गुडघ्याभर पाण्यात पोहणं यावर आपण एक व्हिडिओ देखील केलेला होता, आपण जास्त लोकांनी बघितला नाही, पण तो व्हिडिओ बघा. त्यात मी अगोदर सटीक असं वर्णन केलं होतं की राहुल गांधी ज्याप्रमाणे गुडघाभर पाण्यामध्ये होत आहेत आणि जितका पीआर केला जातोय की त्यांना मतं मिळणार नाही, तितकी त्यांची सीटं येणार नाही. आणि राहुल गांधी यांच्या काँग्रेस पक्षाचं हे सगळ्यात वाईट असं प्रदर्शन म्हणावं लागेल बिहारच्या निवडणुकांमध्ये. अक्षरशः क्लीन स्वीप झालेलं आहे असं म्हणता येईल आपल्याला. या पद्धतीचं पॉलिटिक्स, या पद्धतीचं राजकारण बिहारमध्ये घडलंय. भाजपावर नेहमी शहरी भागातला पक्ष म्हणून एक ठप्पा लावला जातो, पण बिहारच्या निवडणुकाच्या रिझल्टमध्ये दोनशे त्रेचाळीस पैकी सत्तर टक्केपेक्षा जास्त जागा ज्या आहेत या भाजपा आणि एनडीए ने ग्रामीण भागात जिंकलेल्या आहेत. पंजाबच्या रायफलमध्ये देखील आम आदमी पार्टीला विजय मिळालेला आहे. एकंदर जर चित्र आपण बघितलं तर लक्षात येईल आपल्याला, पॉलिटिक्स ऑफ वर्क सध्या चालू आहे. जे काम करल त्यांच्या राजकारणाला लोक डोक्यावर घेतील. नॅशनल लेवलवर मोदी स्ट्रॉंग होत चाललेले आहेत, विरोधक दिवसेंदिवस हतबल होत चाललेले आहेत आणि त्यांच्याजवळ वोट चोरीच्या मुद्द्याशिवाय दुसरं आणखीन असं काहीच नाहीये. भारताचं आपण दुर्दैव म्हणायला पाहिजे की भारताचा विरोधी पक्ष इतका एकेकाळी स्ट्रॉंग असणारा, सिटिंग मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना सळो की पळो करून सोडणारा विरोधी पक्ष आज वोट चोरी वोट चोरी म्हणून अशा मुद्द्यांना साफ साफ म्हणून भुई धोपटतोय, ज्यांचा खरं तर जनमानसात खूप जास्त असा इम्पॅक्ट काहीच नाहीये. लोकांच्या मुद्द्यांच्या गोष्टी लोकांच्या मुद्द्याच्या गोष्टी खूप आहेत, खूप आहेत. अगदी रोजगारापासून लोकांचं डेलीचं राहणीमान, शाळा कॉलेजेस, शिक्षण, रोड, रस्ते, नळ, पाणी, कोणत्या गोष्टीत प्रॉब्लेम नाही तुम्ही सांगा. पण लोकांच्या लोककल्याणांच्या मुद्दे उचलायचं सोडून राहुल गांधींना कोणीतरी वोट चोरीचा एक वोट चोरीची एक आयडिया देतो आणि त्यावर सगळाच विपक्ष तुटून पडतो. परिणाम वोट चोरीच्या मुद्द्यावर आपण निवडून येऊ अशी अपेक्षा बाळगणारा विरोधी पक्ष आणि दुसरीकडे गावोगावी जाऊन, शहरा शहरात जाऊन, घराघरापर्यंत पोहोचणारे भारतीय जनता पार्टी, आर एस एस आणि एनडीए चे कार्यकर्ते अगदी तुटून पडलेले होते. देशाचे पंतप्रधान मोदी पासून ते आर एस एस चा एक स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता, छोट्या छोट्या कार्यकर्ता, बीजेपीचा एक लहानात लहान कार्यकर्ता, सगळेच बिहार निवडणुकींवर लक्ष देऊन होते, सगळे तिथे काम करत होते. अक्षरशः महाराष्ट्रातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाऊन तिथे रॅलीज केल्यात आणि त्यांनी केलेल्या रॅलीजना तसंही खूप चांगला असा रिस्पॉन्स मिळाला. त्यांनी ज्या सभा घेतल्यात तिथून पॉझिटिव्ह असे रिझल्ट आलेले आहेत. शेवटी एकूण काय, देशाभरातला मतदार विकासावर बोलतोय, आश्वासनांवर त्यांचा आता इतका विश्वास राहिलेला नाहीये. जे हातात आहे आणि जो विकास होतोय, रोजीरोटीच्या गोष्टी जो करतोय त्यांच्यावर भारतीय मतदारांचा विश्वास आहे, एवढं तरी आतापर्यंतच्या ह्या तीन चार इलेक्शनच्या रिझल्ट मधून दिसतंय. दोन हजार सत्तावीस मध्ये आणखीन काय काय बदल होईल, तोपर्यंत काही आणखीन घटना घडतायत की काय हे पाहणं देखील तितकंच रोचक असणार. परंतु या विजयामुळे जो इम्पॅक्ट, जो मोरल बूस्ट मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपाला मिळणार आहे त्याचा परिणाम खूप मोठा आहे आणि या परिणामावर देखील आपण एक व्हिडिओ तयार करतोय, तर तो लगेच थोड्या वेळात तुम्हाला तो व्हिडिओ देखील मिळेल. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. इतकंच म्हणेन, जुने असेल तर मेंबरशिप घ्या. आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.